चिराई येथे फिरत्या नारळाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. बागलाण तालुक्यातील चिराई येथे हरिभक्तपारायण कृष्णाजी माऊली जायखेडकर यांच्या कृपा आशीर्वादाने सर्वांचे श्रद्धास्थान हरिभक्तपारायण सौ यशोदा अक्का यांच्या मार्गदर्शनाने तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी पंचावन्नवा फिरता नारळीय कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे, धुळे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, पश्चिम महाराष्ट्र धर्मजागरण प्रमुख आबा बच्छाव प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. उपस्थितांचे एकनाथ महाराज यांनी आभार मानले. सकाळी संपूर्ण गावातून हरिभक्त पारायण कृष्णाजी माऊली यांच्या पादुकांची गावातून मिरवणूक करण्यात आली. तदनंतर दुपारी तीन ते पाच भव्य गोल रिंगण सोहळा पार पडला. सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ गीतपाठ झाल्यानंतर हरिभक्त पारायण सुभाष महाराज गेठे यांचा सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमासाठी लाखोंच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. दुपारी दोन ते आठ भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. एम जी न्यूजसाठी पत्रकार रेवणनाथ लोंढे, जायखेडा.